सिन्नर तालुक्यात स्पंदन ट्रॅक्टर्सचा भव्य ग्राहक मेळावा व ट्रॅक्टर वितरण सोहळा उत्साहात संपन्न. सिन्नर तालुक्यातील गुरेवाडी फाटा, सिन्नर संगमनेर रोड येथे स्पंदन ट्रॅक्टर्सच्या वतीने गुरुवार दिनांक 25 सप्टेंबर 2025 रोजी भव्य ग्राहक मेळावा व ट्रॅक्टर वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला शेतकरी बांधवांचा प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. स्पंदन ट्रॅक्टर्सचे संचालक व माजी सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती अशोकराव सुखदेव खैरनार यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेल्या या सोहळ्यात शेतकऱ्यांना नवे ट्रॅक्टर वाटप करण्यात आले. यावेळी आधुनिक ट्रॅक्टरची तांत्रिक वैशिष्ट्ये व प्रगत यंत्रसामग्रीचा शेतकऱ्यांच्या शाश्वत शेतीतील महत्त्व याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमाला खासदार राजाभाऊ वाजे, श्रीमंत पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष नारायण शेठ वाजे, VST tillers ट्रॅक्टरचे managing director Kishan Kumar Tiwari, Maharashtra sales head Anil Wagh, तालुका कृषी अधिकारी ज्ञानेश्वर नाठे, संगमनेर भाग सहकारी साखर कारखान्याचे संचालक बंडू नाना बाभड, माजी सभापती राजेंद्र चव्हाणके यांसह मान्यवरांची उपस्थिती लाभली. स्पंदन ट्रॅक्टर्सचे संचालक अशोकराव खैरनार, डॉक्टर प्रदीप खैरनार व स्पंदन खैरनार यांनी आलेल्या मान्यवरांचे स्वागत केले. या सोहळ्यात ट्रॅक्टर मिळाल्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद झळकत होता. आधुनिक तंत्रज्ञानामुळे शेती उत्पादन क्षमता वाढून शेतकऱ्यांना नवे बळ मिळेल असा विश्वास शेतकऱ्यांनी व्यक्त केला. संपूर्ण कार्यक्रम उत्साहवर्धक आणि आनंदमय वातावरणात पार पडला.
आज खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. आज आपल्या मेळाव्यामध्ये 5 डिलिव्हरी त्याही पहिल्याच दिवशी आपण केलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला ट्रॅक्टर जो आहे तो पूर्णपणे स्वदेशी बनावटीचा आहे. जसं केंद्र सरकारचं एक स्लोगन आहे की स्वदेशी बनाव और अपनाव, त्याप्रमाणे आपल्या VST ट्रॅक्टर्सने स्वदेशी पूर्णपणे पिन टू पिन स्वदेशी बनवल्यामुळे आणि ते सगळं श्रेय VST आणि स्वदेशी वस्तू वापरण्यात आपण अग्रेसर ठरू आणि सर्वांनी या ट्रॅक्टरचा लाभ घ्यावा. विविध सरकारच्या विविध स्कीम्स आहेत, त्यांचाही आपल्या शोरूमला येऊन भेट देऊन त्यांची माहिती घेऊन तुम्ही या योजनेचा लाभ घ्यावा.
आजच्या आधुनिक शेतीत ट्रॅक्टर व यंत्रसामग्रीचे महत्त्व आपण कसे पाहता?
आज पूर्वीप्रमाणे युग हे स्पीडली पुढे चाललंय, स्पर्धा खूप वाढल्या आहेत, अतिजलद कामं झाली पाहिजे, त्यासाठी यांत्रिकीकरण, शेतीचे यांत्रिकीकरण करणे गरजेचे आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही एक पाऊल या नवीन क्षेत्रात टाकलेलं आहे.
ट्रॅक्टर खरेदी करताना शेतकऱ्यांनी कोणत्या गोष्टींवर विशेष लक्ष द्यावे?
ट्रॅक्टर खरेदी करताना प्रत्येक वेळी तो जो ट्रॅक्टर आहे फक्त दिखाव्यासाठी न घेता तो त्याचे इंजिन पॉवर किती, इंजिन क्षमता किती आहे, त्याचा मेंटेनन्स किती असेल, या सर्वांची माहिती करूनच ट्रॅक्टर खरेदी करा. फक्त काही लोकांचं म्हणणं असतं की स्वस्तात मिळतोय म्हणून घेतला पाहिजे किंवा आणखी काही स्कीम्स येत आहे म्हणून, पण त्याचा पुढे मेंटेनन्स किती आहे याचा विचार करून ट्रॅक्टर खरेदी करावा.
पुढील काळात स्पंदन ट्रॅक्टरच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी कोणते नवीन उपक्रम राबवण्याचा आपला मानस आहे?
स्पंदन ट्रॅक्टरच्या माध्यमातून खूप सारे चांगले उपक्रम आपण देण्याचा प्रयत्न करूया. त्यामध्ये खूप गरीब होतकरू शेतकऱ्यांना जी महाराष्ट्र सरकारची सबसिडी योजना आहे, म्हणजे अनुदान देतात, अनुदान योजनेची ज्यांना कोणाला माहिती नसेल त्यांना आपण विनंती करतो की त्यांनी आपल्या शोरूमला यावे, त्या योजनेची माहिती करून जी काही कागदपत्रांची पूर्तता करण्याची गरज असेल ती शोरूमच्या माध्यमातून तुम्हाला पूर्णपणे मदत करून ते कागदपत्र पूर्तता करण्यात सहकार्य केलं जाईल आणि जी राज्य सरकारची योजना आहे ती पूर्णपणे अंमलात आणण्याचा प्रयत्न आपण करूया.
आता नुकताच केंद्र सरकारने जीएसटी देखील कमी केला आहे, त्यावर ट्रॅक्टरमध्ये काही सूट मिळणार आहे का?
हो, खूपच जास्त सूट मिळणार आहे. जवळजवळ ट्रॅक्टरच्या किमतीच्या 7%पर्यंत, म्हणजे जर तुमचा ट्रॅक्टर एखादा 5 लाखाचा असेल तर 35 ते 40 हजारापर्यंत तुम्हाला सूट मिळण्याची या केंद्र सरकारच्या योजनेमार्फत फायदा झालेला आहे.
सर, हिंदुस्तान में 1960 से फोर व्हील ड्राइव ट्रैक्टर दे रहा है. हिंदुस्तान का पहला फोर व्हील ड्राइव ट्रैक्टर जो द्राक्ष की खेती के लिए बना, बीएसटी ने बनाया. आज हमारे किसान 60 सालों से बीएसटी ट्रैक्टर उपयोग कर रहे हैं, हमारी गुणवत्ता से, हमारी क्वालिटी से खुश हैं. आज उसी खुशहाली को, उसी कमिटमेंट को आगे बढ़ाते हुए बीएसटी ने 29 हार्स पावर का फोर व्हील ड्राइव ट्रैक्टर दिया है, बीएसटी 929. ये ट्रैक्टर में 29 हार्स पावर का पावरफुल इंजन है. ये जैसे जैसे किसान की, शेतकरी की बड़े ही स्प्रेयर आ रहे हैं, 600 लीटर के बड़े स्प्रेयर हैं, बड़े बड़े ब्रांड के स्प्रेयर हैं जो हाई पावर स्प्रेयर हैं, उनकी रिक्वायरमेंट को पूरा करने के लिए बीएसटी ने 39 एचपी का 929 ट्रैक्टर दिया है. इसके साथ साथ 180 जो हमारा 60 साल पुराना मॉडल है, जो किसानों को द्राक्ष में लगातार सहयोग कर रहा है, उसको नए पावर के साथ लॉन्च किया है. मेरा सभी किसानों से, सभी शेतकरियों से अनुरोध है कि 180 और 929 को उपयोग करें और अपने किसानी को समृद्ध बनाएं. साथ ही मैं ये बड़े गर्व के साथ कहना चाहता हूं कि बीएसटी ट्रैक्टर का 100% पार्ट स्वदेशी है. आज जब देश में स्वदेशी जागरण चल रहा है, हर आदमी स्वदेशी के उपयोग को बल दे रहा है, तो अगर आप बीएसटी ट्रैक्टर लेते हैं तो आप उस स्वदेशी मुहिम का हिस्सा बनते हैं. आइए हम सब मिलके अपने देश में बना अपना बीएसटी ट्रैक्टर अपनाएं. बीएसटी ट्रैक्टर आज 18 हार्स पावर से लेकर के 50 हार्स पावर तक है और भारत का पहला ट्रैक्टर उपलब्ध है द्राक्ष के लिए, डालिम के लिए और ऐसे सभी कामों के लिए, चाहे स्प्रेयर हो, चाहे रोटरी टिलर हो, चाहे रोड वर्क हो, सभी के लिए बीएसटी उपयुक्त है. अपना आजमाया हुआ, परखा हुआ बीएसटी को फिर से ले और अपने खेती को समृद्ध बनाएं. Thank you very much.
सर्वांचे मित्र, स्नेही, मार्गदर्शक आदरणीय अशोकरावजी खैरनार यांच्या कुटुंबाने जो नवीन व्यवसायात पदार्पण केलं, अशा स्पंदन ट्रॅक्टरचं उद्घाटन आणि ग्राहक व शेतकरी मेळाव्याचा साठी आपण सर्वजण उपस्थित आहोत. खैरनार कुटुंबियांनी शेती व्यवसाय करत असताना नवीन नवीन क्षेत्रात पदार्पण केलं. पुढची पिढी शिक्षित झाली, डॉक्टर झाले, इंजिनियर झाले आणि आता व्यवसाय करावा या नात्याने आज नवीन शोरूमचं उद्घाटन आज त्यांनी केले. आणि उद्घाटन करत असतानाही किंवा व्यवसायात प्रवेश करत असतानाही शेतीशी निगडीत असलेला हा ट्रॅक्टरचा व्यवसाय, त्याची विक्री, दुरुस्ती, सर्व्हिस हे क्षेत्र त्यांनी निवडले. मला वाटतं त्यासाठी त्यांचं सर्वांनी अभिनंदन केलं पाहिजे की आपल्या क्षेत्राशी संलग्न असलेला एक व्यवसाय, ज्या व्यवसायाशी त्यांचा जन्मापासून संबंध आहे, असा व्यवसाय त्यांनी सुरू केला आहे. नवीन अभ्यास करण्याची आवश्यकता आहे असं वाटत नाही. जो आपला अनुभव आहे तो अनुभव सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवायचा आणि त्याच्यातून लोकांचं हित कसं साधलं जाईल यासाठी प्रयत्न करायचा, या नात्याने आज अशोकराव आणि त्यांच्या कुटुंबांनी हा व्यवसाय सुरू केला. मी त्यांना या व्यवसायासाठी शुभेच्छा देतो.
च्या वतीने विशेषतः अशोकराव खैरनार आणि त्यांच्या सर्व परिवाराने स्पंदन ट्रॅक्टर या नवीन दालनाचं या ठिकाणी आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी अशोकराव खैरनार यांनी ह्या ट्रॅक्टरचं शोरूम या ठिकाणी सुरू करण्याचा मागचा उद्देश, हा ट्रॅक्टर गेली 25 वर्ष त्यांनी आधी स्वतः वापरला आहे आणि त्याचं शोरूम या ठिकाणी घेण्याचं म्हणजे स्वतः अनुभव घेतला आहे आणि त्या अनुभवाच्या जोरावर त्यांनी या ट्रॅक्टरचं शोरूम घेताना विशेषतः हा स्वदेशी बनावटीचा आहे आणि स्वतः नुसता स्वदेशी बनावटीचा नसून तो त्याची गुणवत्तासुद्धा आता नव्याने त्यांनी चांगली तयार केली आहे. असा सर्व अभ्यासपूर्वक हा ट्रॅक्टर घेण्याचा, त्याच्या एजन्सी घेण्याचा आणि आपल्या भागातील शेतकऱ्यांना त्याचा लाभ व्हावा या उद्देशाने स्पंदन दालन या ठिकाणी सुरू करून आपल्या भागाची एक चांगली नवीन सुविधा त्यांनी या ठिकाणी निर्माण केली. मी मनापासून त्यांना शुभेच्छा देताना खरं तर ट्रॅक्टर विकताना किंवा ज्यांना ट्रॅक्टर घ्यायचे त्यांच्यासाठी हे शेतीसाठी असणारं महत्त्वाचं साधन आहे. परंतु आमच्यासारख्या पतसंस्थांमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना शेतीसाठी लोन वाटप करता येत नाही. पण शेतीला जोडधंदा म्हणून जर व्यवसाय करण्याची ज्या शेतकऱ्यांची तयारी अशासाठी आपण कर्ज देऊ शकतो. मी या निमित्तानं आपल्या सर्वांच्या साक्षीने अशोकरावला सांगतो का तुम्ही किती ट्रॅक्टर विका, फक्त दर महिन्याला ज्याला हप्ता भरणं शक्य आहे त्यांना सर्वांना कर्ज पुरवठा करण्याची आमची तयारी आहे. एवढंच या निमित्तानं मी सांगतो आणि या ठिकाणी पुनश्च या स्पंदन ट्रॅक्टरच्या नवीन दालनास मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय सहकार.
पुर्जा स्वदेशी है. इस पूरे ट्रैक्टर में एक भी पुर्जा विदेशी कंपनी का नहीं है और विदेश से ला के नहीं लगाया है. दोनों चीजों में ध्यान रखिएगा. एक वो कंपनी हिंदुस्तान में है पर वो विदेशी है, तो हमारे हिंदुस्तान का पैसा विदेश जाता है. दूसरा, उस कंपनी में विदेशी पार्ट लगा है. तो हम ये गर्व से कार साथ कहते हैं, जो ट्रैक्टर खड़ा है यहाँ पे, चाहे जीटर खड़ा हो, चाहे MST 180 खड़ा हो, इसका हर पुर्जा स्वदेशी है, भारत का बना है, भारत के खून पसीने की मेहनत से बना है, जो हमारे किसानों की सेवा के लिए है. अगर आप द्राक्ष का इतिहास देखोगे, हिंदुस्तान में द्राक्ष सबसे पहले महाराष्ट्र नासिक में लगना शुरू हुआ. 1930 1940 में शुरू की हुआ यहाँ पे और 1960 से हिंदुस्तान का पहला स्वदेशी फोर व्हील ड्राइव ट्रैक्टर अगर किसी ने बनाया तो बीएसटी ने बनाया. और किसके लिए बनाया? द्राक्ष के किसानों के लिए. तो जैसे जैसे इस देश में, नासिक में <coughs> द्राक्ष बढ़ा, वैसे वैसे बीएसटी भी प्रगति किया. समय के साथ बहुत सारे ट्रैक्टर में परिवर्तन किए. आज ये जो ट्रैक्टर यहाँ खड़ा है 180 फोर व्हील ड्राइव, 1980 में कंपनी ने सबसे पहले नासिक के किसानों के लिए समर्पित किया था और उन्हीं किसानों की वजह से कंपनी और आज ये ट्रैक्टर आज 2025 में भी हम वही 180 दे रहे हैं. समय के साथ जो तकनीकी बदलाव हुए उसमें सब कुछ है. आज अगर आप नासिक में किसी भी पुराने द्राक्ष किसान के पास जाएंगे, उसके पास बीएसटी 180 ट्रैक्टर जरूर खड़ा रहेगा. आज नासिक में हम एक डीलर के साथ बैठे थे, रोहित शेट्टी जी से, उनने क्या बोला, सर ये पहला ट्रैक्टर है, लोग 8 साल से रखे हैं, तेल भी नहीं बदलते, बोलते काम कर रहा है.
मतलब 8-8 साल से ट्रैक्टर केवल डीजल डाल के चला रहे हैं, सर्विस भी नहीं मांग रहा है। तो इस तरह का ट्रैक्टर है। और अभी मैंने बात किया सुबह सुबह जो अपने डीलरशिप लिए, क्या नाम सर आपका? अशोक राव खैरनार साहब, जो हमारे डीलर भी हैं, सर के पास 25 साल से ट्रैक्टर है। मैंने बोला, अब आप तो नया ले लो, <laughs> अब तो आपके घर का ट्रैक्टर है। तो ये एक ऐसा ट्रैक्टर है कि एक बार लेके भूल जाओ। स्वदेशी ट्रैक्टर है, पूरी तरह से आपके लिए है। जैसे जैसे आपकी प्रगति हुई है, ट्रैक्टर ने समय के साथ पूरे बदलाव किए हैं। इसमें हमने बड़ा इंजन लगा दिया, पहले इंजन छोटा होता था। <coughs> मॉडल का नाम 180 ही है, क्योंकि वो किसी का नाम बदलना अच्छा नहीं होता है, पर उसमें परिवर्तन बहुत हुए हैं। आज उसका इंजन का पावर 20 हॉर्स पावर कर दिया है, उसमें रेडिएटर बड़ा लगा दिया जिससे कूलिंग अच्छी हो। उसके ट्रांसमिशन में पहले लोग केवल स्प्रेयर करते थे, आज उससे मतलब रोटावेटर भी चलाते हैं। तो उसके गियर बॉक्स में कुछ प्रॉब्लम आती थी, गियर बॉक्स को हैवी ड्यूटी कर दिया है। तो ट्रैक्टर में हर दिन नए सुधार हो रहे हैं, आपके लिए हो रहे हैं। और मैं आप सबसे एक ही निवेदन कर रहा हूं कि आज देश की जरूरत है कि आप उन चीजों को अपनाएं जो इस देश में बना है, इस देश के लोगों के लिए बना है और इस देश की सेवा के लिए बना है।
अत्यंत महत्त्वाचा जो काही सण मानला जातो नवरात्र, त्या नवरात्रीच्या चौथ्या माळेच्या शुभ मुहूर्तावरती या ठिकाणी आमच्या गावातील प्रगतिशील शेतकरी की ज्यांना मुळात त्यांच्या दोन पिढ्यापूर्वीच बागायतदार ही पदवी मिळाली होती आणि खऱ्या अर्थाने आमच्या परिसराला बागायत आधुनिक पद्धतीची शेती कशी करावी, म्हणजे द्राक्ष बागायत द्राक्षाची शेती असेल, डाळिंबाची शेती असेल आणि आताच्या काळात वेगवेगळ्या व्हरायटी आल्या त्याची शेती असेल, ती शेती अत्यंत तंत्रशुद्ध आणि अत्यंत चांगल्या प्रकारे चांगले पैसे नफा मिळेल ह्या हेतूनी आजपर्यंत अख्खा परिवार करीत आला. असे स्वर्गीय तुकाराम दगडू खैरनार उर्फ बागायतदार यांचा वसा आणि वारसा अथंगपणे चालवीत राहिलेले आमचे मित्र अशोकराव खैरनार, माजी सभापती मार्केट कमिटी सिन्नर, माजी सरपंच चास ग्रामपंचायत, यांनी शेतीत आवड असल्यापासून जे काही उपक्रम आजपर्यंत हाती घेतले त्यातलाच हा आवड असणारा उपक्रम म्हणजे ट्रॅक्टर आणि ट्रॅक्टरचं डीलरशिप या ठिकाणी घेऊन आपल्या नातवाच्या नावाने, स्पंदनच्या नावाने या ठिकाणी आज हे शोरूम या ठिकाणी टाकलं.
आदरणीय अशोकराव खैरनार यांनी ह्या नवीन व्यवसायात या ठिकाणी आज पदार्पण केलं आहे. खरं म्हटलं तर डॉक्टर साहेबांनी फार मोठी जबाबदारी अशोकराव टाकली आणि अशोकराव ही जबाबदारी निश्चितच चांगल्या पद्धतीनं पेलतील अशी मला अपेक्षा आहे. या ठिकाणी ट्रॅक्टरच्या संबंधात संपूर्ण अधिकारी वर्गाने ट्रॅक्टरच्या बाबतीत संपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी दिली. स्वदेशी बनावटीचा असलेला हा ट्रॅक्टर, सर्व शेतकरी वर्गाला हवा असलेला हा ट्रॅक्टर, सर्वांनी या ट्रॅक्टरच्या बाबतीत चांगल्या प्रकारची माहिती घेऊन याचं प्रत्येकाने या अशोकराव खैरनार यांच्या या स्पंदन ट्रॅक्टरच्या दालनात सहकार्य करावं. मी माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबियाच्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं या नवीन दालनास आणि अशोकराव खैरनार यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
आणि ट्रॅक्टर असं जवळपास 2000च्या आसपास आपण लॉटरी काढलेली आहे आणि त्यांना आपण लाभ पण देतो आहे. तरी या मंचावरून मी सर्वांना आवाहन करतो शेतकरी बांधवांना की आपलं जे डीबीटी पोर्टल आहे, महाडीबीटी, त्यावर आपण अर्ज करावा आणि आपलं ट्रॅक्टर, अवजार आणि बाकीचे जे आमच्या योजना आहे त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. तसेच म्हणजे आपले कृषी मंत्री कोकाटे साहेब असताना त्यांनी कृषी समृद्धी योजनेची पण घोषणा केली होती, तर त्यामध्ये पण मोठ्या प्रमाणात आता लॉटरी निघणार आहे. आणि पोकरा आपली जी नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना आहे त्याच्यामध्ये आपल्या तालुक्यातील जवळपास 44 गावांची निवड झालेली आहे असून त्याचे पण अर्ज आणि बाकीचे पुढचं जे आहे ते दिवाळीनंतर चालू होणार आहे. तरी आपल्या सर्व शेतकरी बांधवांना मी या मंचावरून आवाहन करतो की जास्तीत जास्त लोकांनी अर्ज करून या योजनांचा लाभ घ्यावा. सर्वांनी मला इथं बोलवलं, मी सर्वांचं धन्यवाद देतो.
VST ट्रॅक्टरच्या या दालनामध्ये फक्त विक्रीसाठीच नाही तर विक्री पश्चात सर्व्हिससाठी सुद्धा हे दालन जे आहे हे कार्यरत आहे आणि इथनं आपल्याला सेल्स, सर्व्हिस, स्पेअर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या उपलब्ध होणार आहेत. तरी या सगळ्यांचा आपण जास्तीत जास्त फायदा घ्यावा ही मी आपल्याला नम्र विनंती करेल. स्पंदन ट्रॅक्टरच्या सर्व टीमला मी अभिनंदन करेल की त्यांनी हा नवीन उपक्रम सुरू केलेला आहे. आणि परत एकदा VST कंपनीविषयी सांगायचं झालं तर VST company सदैव आपल्या शेतकरी बंधूला केंद्रबिंदू ठेवून त्यांच्यासाठी लागणारे जे ट्रॅक्टर आहेत, त्यांच्यासाठी लागणारी जी अवजारं आहेत ती योग्य त्या माफक किमतीमध्ये योग्य त्या गुणवत्तेनुसार आपल्या सगळ्यांना आम्ही नेहमीच देत असतो. तर असंच प्रेम आमच्यावरती सदैव ठेवा.
I feel very happy to welcome you all here today to opening ceremony of Spandan Tractors. Farmers are the backbone of our country. You work hard every day to give us food, and for that we are always thankful to you. VST tractors are made to support, save your time and make your work easier. Helps us in a school, a tractor helps a farmer in a field. Today we are going to share how VST tractor can be a strong partner in your farming journey. Once again, I welcome you all with respect and gratitude. Thank you for coming and we look forward to servicing you.
Tractors वितरण सोहळा या कार्यक्रमासाठी उपस्थितीत आपल्या जिल्ह्याचे खासदार माननीय राजाभाऊ वाजे यांनी आपला अमूल्य असा वेळ देऊन या ठिकाणी उपस्थित झालं. मी माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं त्यांचं आभार मानतो. त्याचप्रमाणे थोरले बाजीराव पेशवे पतसंस्थेचे चेअरमन नारायण शेठ वाजे, सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती विनायकजी तांबे, नामदेवराव शिंदे, विठ्ठलराजे भोसले या सर्वांनी आपला अमूल्य असा वेळ या ठिकाणी दिला, त्याबद्दल मी परिवाराच्या वतीनं त्यांचंही ऋण व्यक्त करतो. त्याचप्रमाणे पंचायत समितीचे माजी सभापती जगन पाटील भाबड हेही या ठिकाणी उपस्थित झाले आणि माझे मित्र बंडू नाना भाबड, नुकतीच त्यांची संगमनेर भाग सहकारी साखर कारखाना या ठिकाणी संचालक म्हणून निवड झाली. मी माझ्या परिवाराच्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना त्यांना शुभेच्छा देतो. आभार.